नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज वनश्री केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात एकूण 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 पंचावन्न गट पडले आणि आता सेमीचा थरार थोड्याच वेळात मित्रांनो आपला बघायला भेटणार आहे. मित्रांनो, आज अ, आत्ताच मित्रांनो सेमी जाहीर होते. त्याच्यामध्ये पंचम हिंदकेसरी सर्जा, अ, तसेच मित्रांनो घोटचा सर्जा आणि चिमण्या आणि अ, शाकीर पठाण यांचा राजा या गाड्या मित्रांनो एकाच सेमीमध्ये लाग लागल्या आहेत. मित्रांनो, पंचम हिंदकेसरी सर्जा तसेच अ, शाकीर पठाण यांचा राजा आणि घोटचा सर्जा हे सेमी क्रमांक दोनमध्ये मित्रांनो या गाड्या लागल्या आहेत. तसेच मित्रांनो घरणिकीचा राजा आपल्याला पळताना दिसणार आहे सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक पाचवरून. मित्रांनो, घरणिकीचा राजा पुन्हा एकदा सांगतो, सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक पाचवरून घरणिकीचा राजा पळताना दिसेल. तसेच मित्रांनो अ, अ, आपल्याला थोड्या वेळातच मी बकासूरसुद्धा बकासूरचा सुद्धा सेमी तुम्हाला सांगतो. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.